7:30 आणि मी लवकर घरी आलेली, कारण आम्हाला जायचं आहे लग्नाला. मिस्टरसुद्धा घरी लवकर आलेले आहे. चला, आणि आई पण तयार झालेली आहे. सुमितसुद्धा आता तयार होत आहे, कारण सुमित आत्ता आलेला आहे क्लासवरून आणि होमवर्क करत होता, कारण त्याला आता एक्झाम येणार आहे त्याची. चला, आणि आता आम्ही आता फटाफट तयार झालेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता आम्हाला जायचं आहे लग्नाला. तुम्हाला मी सांगितलं आहे की आमच्या बाजूला ते काका राहतात, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. त्यांनी सुमितला आणि आईला किती वेळ झाले ते म्हणत होते, आमच्यासोबत तुम्ही बसमध्ये चला, पण आई आणि सुमित गेलेला नाही आहे. सुमित पण आता क्लासवरून आलेला आहे. मिस्टरसुद्धा आता आले. मी पण घाईघाई आली आणि पटकन तयार झालेली आहे. आणि इकडे थंडी खूप आहे म्हणून मी स्वेटर वगैरे घालून घेतलेलं आहे, कारण गाडीवरती जायचं आहे. कारण सुमित, किती किलोमीटर आहे?
4 किलोमीटर.
4 किंवा 5 किलोमीटर अंदाज येईल, म्हणून आता स्वेटर वगैरे घालून घेतलेलं आहे, कारण थंडी खूप आहे. आणि आईसुद्धा तयार झाली, मिस्टरसुद्धा तयार झालेले बघा. आणि मिस्टरांनी असं मास्क वगैरे लावून घेतलेले आहे, कारण गाडी गाडी चालवायची ना. आणि आई पण छान तयार झालेली आहे. चला, आता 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 आम्ही तिथं गेल्यावर बोलतो. आणि मी फक्त असंच छान मस्त असं टॉप वगैरे घालून घेतलेलं आहे. साधी सिंपल तयार झालेली आहे. साडी वगैरे मी घातली नाही आहे, कारण गाडीवरती जायचं आहे. चला, आणि स्वेटर वगैरे घालून घेतलेलं आहे, कारण तिथं खूप थंडी आहे आणि बाहेरचं वातावरण खूप थंड झालेलं आहे म्हणून. चला मग, आता तिथं गेल्यावर बोलतो.
सुमितला पण मी आता म्हटलं, छान तू पण तयार वगैरे हो. आणि त्याला आहे ना एक काय म्हणतात, झब्बा म्हणतात आणि कोणी कुर्तेसुद्धा म्हणतात. आणि आम्ही त्याला दरवर्षी नवरात्रीमध्ये तो गरबा खेळतो तेव्हा त्याला आम्ही घेत असतो. त्याला म्हटलं, आता तू वापरून घेत जा. आणि स्कूल युनिफॉर्म असतो ते असतो म्हणून त्याला वापरताच येत नाही, म्हणून तुला म्हटलं तू आत्ता वापरून घे. नंतर आम्ही तिथं जाण्यासाठी निघालेलो आहे आणि बाहेरचं वातावरण आहे ना एकदम थंडगार झालेलं होतं, कारण 2 दिवस झाले आणि इकडं खूप थंडी पडते आहे. आणि आम्ही तिथं पोचलो आणि तुम्हाला काय सांगू, डेकोरेशन इतकं सुंदर होतं, खूपच सुंदर सुंदर डेकोरेशन बनवलेलं होतं. आणि नंतर आम्ही तिथं छान काही आणि बघू शकता तुम्ही किती छान डेकोरेशन केलेलं. नंतर मग सुमितसुद्धा आला. मिस्टर आणि सुमित गाडी पार्किंग करण्यासाठी गेलेले होते. आणि नंतर मग आम्ही छान गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आईने सुद्धा फोटो पाडले. मी, सुमित, मिस्टर आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेतला. आणि बघा ती समोर बघा किती छान मस्त पाणी वगैरे पडतं आहे आणि लाईट वगैरे. नंतर मग आम्ही तिथं पोचलो, गेलो, काही 5-10 मिनटं गप्पा गोष्टी वगैरे केल्या आणि सुमित आणि मिस्टरसुद्धा मागे बसलेले आहे.
बघू शकता तुम्ही. आणि मग जेवणासाठी आम्ही तिथं गेलो. हे बघा, इथं पण खूप ठिकाणी त्यांनी म्हणजे खूपच सुंदर सुंदर डेकोरेशन केलेलं आहे बघा. पूर्ण काय म्हणता, हिरवी मिरचीचं लोणचं, काय म्हणता, कोशिंबिरी, सलाड, पूर्ण म्हणजे एकदम छान होतं काही. हे बघा, याला काय म्हणता, शिरा वगैरे बदामाचा. खूपच आणि इतकं खरंच शांत वातावरण होतं, एकदम मस्त, काही शांतता एकदम. सुमित, मिस्टर, आम्ही नंतर मग आम्ही जेवणासाठी गेलो आणि जेवणामध्ये ना भरपूर व्हेरायटी होत्या बघा. पापड, पुरी, शिरा, काय म्हणतात, चपाती, सलाड, पनीर भाजी, राईस, सलाड, डाळ आणि स्पेशल म्हणजे गुजराती, काय म्हणता, उंधियो. संक्रांतीमध्ये स्पेशल भाजी असते ती इकडे, ती भाजीसुद्धा त्यांनी ठेवलेली होती. नंतर मी, आई आम्ही जेवण वगैरे करत होतो. मग आईला आहे ना जास्ती म्हणजे ते काय म्हणता, जेवण आहे ना आईला हे नाही होत, चावल्या जात नाही, म्हणून आईने काही काय म्हणता हे रसमलाई वगैरे घेतलेली आहे. आणि सुमित तर बघा, <laughs> सुमितला म्हटलं बसून घे, तो म्हणे नाही म्हणे मम्मी तू बैस, मी काही बसत नाही. म्हटलं ठीक आहे. नंतर मग आम्ही जेवणं वगैरे झाले, काय म्हणता, नवरदेव नवरीला गिफ्ट दिलं आणि त्यांना खूप काही शुभेच्छा दिल्या आणि आम्ही घरी येण्यासाठी निघालेलो आहे. आणि त्यांचं आयुष्य खूप छान आणि सुंदर जावो. आणि त्यांची एंट्री वगैरे इतकी छान झाली, पण मी ते नाही घेतलेला व्हिडिओ, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, म्हणून मी ते घेतलेलं नाही आहे. आणि आता वाजले 11 आणि आम्ही घरी आलेलो आहे. आणि आम्ही छान मस्त कपडे वगैरे चेंज केलेले आहे. आणि सुमितने सुद्धा आता तो चेंज वगैरे करणार आहे. मी पण कपडे वगैरे चेंज करून घेतलेले आहे. चला मग, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हाय, हॅलो, नमस्कार. आणि मिस्टर सुद्धा घरी लवकर आलेले आज. पहा त्याला जांभोळी येते. चहा चहा ठेवलेला आहे बघा, चहा ठेवलेला आहे. सुमितला पण चहा दिलेला आहे. आणि छान मस्त गरमागरम मेथीच्या भाजीचं पाणी मस्त आईसाठी. आणि खिचडीसुद्धा झाली आई करता. आणि सुमित आज आणणार आहे, काय आणणार आहे?
काय आणणार आहे?
पावभाजी.
ओ
<laughs> बघा, त्याला फक्त मी ऑप्शन दिलेलं आहे पावभाजी. बघा कशी खुश झाला तो. आणि तो आज का लवकर आलाय क्लासवरून सांग.
का बरं की आज आहे सॅटर्डे आणि म्हणजे की शनिवार, आणि शनिवारी आमचा क्लास असतो 4 ते 6चा.
हो का? आता मिस्टरांनी छान दिवा वगैरे लावलेला आहे आणि आई आता बसलेली आहे, चहा वगैरे घेते. चला आता आम्ही आता हां, बघा त्याला फक्त सांगितलं तर पावभाजी खाऊ, तर बघा किती खुश झाला.
आज पावभाजी खाऊ. आज पावभाजी खाऊ.
बाहेरचं तर त्याला बापरे बापरे विचारू नका तुम्ही. काल तू काय काय खाल्ला तिथं?
पिझ्झा खाल्ला, दूध पिलं, आईस्क्रीम खाल्ला, मंचुरियन खाल्लं, इंदोरी चाट खाल्ली, समोसे खाल्ले.
हां हां मोठ्यानं बोल जरा.
समोसे खाल्ले चायनीजचे.
हळूहळू बोल. हां.
मग पनीरची भाजी खाल्ली.
हां.
इथं गुजरातचं फेमस उंधियो खाल्ला, सुरती उंधियो खाल्ला.
उंधियो.
मग नंतर पोळी तर राहतेच.
पुरी.
पुरी, तंदुरी रोटी.
चाटमध्ये काय काय खाल्लं? दहीपुरी.
दहीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली.
मंचुरियन.
मंचुरियन खाल्लं. मग मी दूध पिलं एकदम गरम आणि शेवटी मी खाल्ला आईस्क्रीम आणि वापस अजून इकडे दूध पिलं आणि मग मी शोप खाल्ला आणि घरी चालला आला.
आणि सोडा?
हा, आणि मी इकडे दुसरीकडे गेला तर मावशी गेला तिकडं मी ब्लूबेरी सोडा पिला होता.
आज मी पण घरी लवकर आलेली आहे आणि बघितलं ना तुम्ही सुमितने काय काय खाल्लं तिथं. आणि बहीणसुद्धा दुसरीकडे लग्नाला गेली होती. मग आम्ही तिथं थांबलो आणि सुमित तिथं जाऊन सण पुन्हा बहिणीने आवा तिला सोडा वगैरे तिथंसुद्धा सोडा पिऊन आलेला आहे बघा. म्हणजे त्याला बाहेरचं तुम्ही <laughs> काय म्हणता ना की हे नाही आहे बाहेर, त्याला काय म्हणतात पावंदी वगैरे म्हणतात, ते नाही आहे. फ्री म्हणजे फ्री.
फ्री, एकदम फ्री.
म्हणजे त्याला एकदम आवडतं, पुढेही जात होतो बहिणीसोबतही म्हटलं ना बहिणीने हां काही आणि हां बहीण कशी करते त्याला काही काम असलं ना, सुमित जाय तुला मी पाणीपुरी आणून देईन, सुमित तू एवढं करून दे मी तुला पिझ्झा मागून दे. आणि आईचं बी तसंच आहे, म्हणून त्याला म्हणजे ते बाहेरचं फार खाण्याची सवय लागली म्हणायची. आता मी फक्त त्याला ऑप्शन दिलं पावभाजीचं तर लगेच तयार झाला बघा. कारण साधी खिचडी आई करता केलेली आहे आणि मेथीच्या भाजीचं पाणी म्हणता कोणी सूप म्हणतं, पण ते मिस्टरांना पण आवडत नाही आणि सुमितला सुद्धा आवडत नाही, म्हणून त्यांना मी ऑप्शन दिलं पावभाजीचं, तर ते हो म्हणले बघा.
आणि मित्रांनो, मी तिथं बासुंदी पण खाल्ली, रबडी पण खाल्ली आणि मंचाव सूप, टोमॅटो सूप पण पिलं आणि इटालियन सूप पण पिलं होतं.
ऐका फक्त तुम्ही त्याची फरमाईश. आता वाजले 11, 10:45 आणि सुमितनी बघा आता किती वाजले?
11.
11 वाजता त्याने आईस्क्रीम आणलेले बघा.
हे मम्मीचं, हे माझं.
आणि पप्पा?
पप्पा नव्हतं खायचं.
नाही होतं खायचं. काय हो तुम्ही का नाही आणला आईस्क्रीम? बघा मिस्टर नाही म्हणले आणि आम्हाला घेऊन आले. मग चला. आणि आज एकदम साधं सिंपल जेवण नाही. काय रे आज तुम्ही जेवणामध्ये कढी, छान मस्त गरमागरम चपात्या आणि करणारे मी टमाट्याचा ठेचा. आणि सुमीचं चालू आहे मस्त आता जाम फळ वगैरे खाणं. चला, आणि बहिणीने सुद्धा ही भाजी दिलेली मला, म्हणून मी आज फक्त साधं सिंपल जेवण करणार आहे. कारण सुमित गेला होता बहिणीकडे.
म्हणून मग तो घेऊन आलेला आहे. म्हणून आज फक्त साधं सिंपल जेवण आहे. बघा, हिरवी मिरची आणि टमाटा मस्त छान मी असं भाजून घेणार आहे. लसण वगैरे नंतर मी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे त्याच्यामध्ये. चला मग आता भाजून घेते आणि नंतर बोलते. आणि बघा, मस्त छान मी बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला, कारण आईला आहे ना थोडं काय म्हणता दाताचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून मग आईला ते नाही होत, दातामध्ये वगैरे मिरची वगैरे अटकते ना, म्हणून मी असं बारीक करून घेत असते. चला आता आम्ही मस्त गरमागरम जेवण करतो आणि नंतर बोलतो. हे बघा, आत्ता किती वाजले? राईट टाईम 3:30. 3:30 वाजता माझे कामं झालेले. म्हणजे मला सुट्टीचा दिवस काहीच फायद्यात पडत नाही. बघा, आता सध्या कपडे भांडे वगैरे स्वच्छ घर वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता खूप काम करू करू बघा पायाला खूप थंडी वाजत आहे, म्हणून मी आता ते सॉक्स वगैरे घालून घेतलेले आहे. आणि मिस्टरांचा चालू आहे आराम आणि सुमितचा चालू आहे होमवर्क म्हणजे अभ्यास. काय करतोय?
अभ्यास करतोय.
हो का, कर मग. आता माझ्याजवळ फक्त 1-1.5 तास आहे. काय सुमित, 1-1.5 तासामध्ये मी आता काही व्हिडिओ वगैरे एडिटिंग करेल, काही थोडंफार आराम तर नाही होणार. लगेच 6 वाजता आमच्याकडे पाणी येईन, लगेच मिस्टर उठीन, चहा वगैरे ठेवून, म्हणजे पूर्ण सुट्टीचा दिवस आपला गेला. काहीच तो माझा काय म्हणतात फायद्यात नाही पडत. ठीक आहे, चला आता थोडा वेळ बसते शांततेत. पूर्ण 12 वाजेपासून कामाला लागलेली मी. चला आता मस्त आम्ही छान पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे, सर्व झालेलं आहे. आणि मिस्टरांना, मला आणि आईला आम्हाला प्यायची होती कॉफी, म्हणून आज कॉफी ठेवलेली आहे. छान आपली कॉफी झालेली आहे आणि दूधसुद्धा गरम झालेलं आहे. आणि मिस्टर आणि आई उभे. चला, आणि सुमित गेलाय बाहेर.